मंजूने थांबवलं Satyaचं लग्न. फायनली रावडी स्टाईलने मंजूने दिली सत्याला आपल्या प्रेमाची कबुली. constable manju मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत होते आणि आता फायनली Satyaचा प्लॅन यशस्वी होताना आपल्याला दिसणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो सुद्धा समोर आलेला आहे, जिथे बघायला मिळतंय की एकीकडे मंजू आहे ती Satyaचं लग्न रोखण्यासाठी जात असते, पण तेव्हा सत्याचे मित्र मंजूची वाट अडवतात आणि तिला म्हणतात की आम्हाला सत्या दादाने सांगितलंय की यापुढे तुम्हाला आम्ही जाऊ देणार नाही म्हणून. तेव्हा मंजू म्हणते की तुम्ही असं ऐकणार नाहीत आणि ती रावडी स्टाईलमध्ये त्या मित्रांना थांबवते, हातात काठी घेते आणि त्यांना वठणीवर आणते आणि त्यानंतर पोहोचते मंडपात, जिथे मंदिरात सत्या आणि स्वातीचं लग्न सुरू आहे. सत्या स्वातीला मंगळसूत्र घालणारच असतो की मंजू त्याचा हात जाऊन पकडते आणि त्याला थांबवते. त्यानंतर मंदिराबाहेर त्याला खेचत घेऊन येते आणि सगळ्यांसमोर प्रेमाची कबुली देते. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. मंजू म्हणते की मी अख्ख्या साताऱ्यासमोर ओरडून सांगते की माझं सत्यजित सुर्वेंवर खूप प्रेम आहे, मी त्याच्यावर मनापासून प्रेम करते म्हणून. आणि हे ऐकल्यावर मात्र सत्या खूप खुश होतो. बलमा, स्वाती म्हणजेच पप्प्या सुद्धा खूप खुश झालेले आहेत, कारण फायनली सत्यजित सुर्वे म्हणजे सत्याचा हा प्लॅन यशस्वी झालेला आहे आणि कार्यक्रम फिक्स झालेला आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की सत्या मंजूची ही नवीन गोष्ट काय वळण घेणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. फायनली प्रेमाची कबुली झालेली आहे. तर तुम्ही किती इंटरेस्टेड आणि एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.